नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अशाच एका आपल्या शेतकरी मित्रांनी कमेंट केली होती की अहमदनगर जिल्ह्यात कांदा निलावाची पद्धत कशाप्रमाणे असते, सविस्तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. बऱ्याच शेतकऱ्यांना आपले कांदा निलावाची पद्धत कशा प्रकारे असतात अहमदनगर जिल्ह्यात, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे सविस्तर. तर मित्रांनो, छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनियन मार्केट रेट या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह कांदा लिलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर त्यासाठी मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच कांद्याबद्दलची माहिती व लाईव्ह कांदा लिलाव अहमदनगर जिल्ह्यातील सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगत असतो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की अहमदनगर जिल्ह्यात कसे असतात कांदा निलावाची पद्धत. तर मित्रांनो आपण जर पाहिले तर आडत कोणाकडे असते, तर आडत ही मित्रांनो ही व्यापाऱ्याकडे आडत ही लागली जाते, जवळ हमाली ही शेतकऱ्यांकडे लागली जाते. तसेच आपण अजून पाहिले मित्रांनो तर माल कोण खरेदी करू शकतात. अहमदनगर जिल्ह्यात जर पाहिलं तर माल मित्रांनो ज्यांच्याकडे खरेदीचे लायसन असते तेच माल खरेदी करू शकतात. व तसेच निलावाचे जर वार पाहिले तर मित्रांनो निलावाचे वार हे अहमदनगर जिल्ह्यात सोमवार, गुरुवार व शनिवारी हे तीन दिवस मार्केट हे अहमदनगर जिल्ह्यात कांदा निलावाचे वार हे चालू असतात. तर शेतकऱ्यांना पैसे कोण जातात, तर शेतकऱ्यांना पैसे जर पाहिले मित्रांनो तर शेतकऱ्यांना दलालाकडून मिळ मिळाले जाते. व तसेच मित्रांनो जर पाहिले तर निलावाची पद्धत कशी असते, तर काही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो. निलावाची पद्धत अशा प्रकारे असते.
सत्तावीसशे, सव्वा सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे, पंच्याहत्तर, अठ्ठावीसशे, बरोबर, सव्वा सव्वीस, साडे सव्वीसशे, साडे सव्वीसशे, सव्वा सव्वीस, साडे सव्वीसशे, पंच्याहत्तर, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, सत्तावीसशे, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, पंचावन्न, सत्तावीसशे, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साठ, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, सव्वा अठ्ठावीसशे, तीस, अठ्ठावीस, तीस, चाळीस, अठ्ठावीस, चाळीस रुपये, अठ्ठावीसशे चाळीस रुपये, अठ्ठावीसशे.
अशा प्रकारे मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात निलाव हे केले जातात. तर मित्रांनो तुमचे असेच काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.